नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. राज्य उत्पादन शुल्काच्या कोल्हापूर येथील भरारी पथकानं बांदा येथून एकाला ताब्यात घेतले. त्याच्याकडून 4,30,000ची दारू आणि स्विफ्ट कारसह एकूण 10,30,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. येत्या 24 व 25 फेब्रुवारीला वायंगणी समुद्र किनाऱ्यावर कासव महोत्सव 2024चं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवात विविध सांस्कृतिक आणि पर्यावरणपूरक कार्यक्रम होणार आहेत. वन विभाग आणि वनपरिक्षेत्र kudal यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात सह्याद्री अतिथीगृह येथे चर्चा झाली. बंद दाराआड ही चर्चा झाल्यानं अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास निधन झालं. वयाच्या 86व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गुरुवारी हृदयविकाराचा झटका आल्यानंतर त्यांना मुंबई येथील हिंदुजा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबतची सर्वोच्च न्यायालयातील सुनावणी लांबणीवर गेली आहे. या सुनावणीची तारीख 16 एप्रिल असण्याची शक्यता आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबतची सुनावणी लोकसभा निवडणुकीनंतर होऊ शकते. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.